नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. साक्री रोडवरील चिराग हॉस्पिटलचे भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडला. त्यात अत्याधुनिक अशा रुग्णांसाठी या हॉस्पिटलमध्ये सोयी उपलब्ध करून दिल्या आहेत. या चिराग हॉस्पिटलमध्ये मॅटर्निटी व बाल रोगतज्ञ सुविधा मिळतील. या हॉस्पिटलमध्ये अद्ययावत लेबर रूम आणि मॉड्युलर OT या फॅसिलिटी उपलब्ध आहेत. चिराग हॉस्पिटलचे रुग्णसेवा अखंड सुरू राहील. या हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन जे पवार बालरोग तज्ज्ञ आणि डॉक्टर सुप्रभा नितीन पवार स्त्रीरोग तज्ज्ञ हे अखंड सेवा देण्याचा प्रयत्न करतील. डॉक्टर नितीन पवार हे SSCPS कॉलेजचे JP Pawar यांचे सुपुत्र आहेत. ग्रामीण आमदार कुणाल बाबा यांनी चिराग हॉस्पिटलला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. धुळे शहरातील सर्व डॉक्टर, प्रतिष्ठित डॉक्टर यांनी हॉस्पिटलला भेट देऊन शुभेच्छा दिल्या. धुळे शहरातील सर्व तमाम जनतेला आवाहन करतो, आज दिनांक 3/5/22 पासून सदैव सेवा चिराग हॉस्पिटल या ठिकाणी दिली जाईल, असे डॉक्टर नितीन पवार यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
आपल्या चिराग हॉस्पिटलचे उद्घाटन झाले आहे. तरी चिराग हॉस्पिटलमध्ये आम्ही सदैव मॅटर्निटी आणि पिडियाट्रिक या योजना देणार आहोत आणि आताच्या ह्या चिराग हॉस्पिटलमध्ये आम्ही अद्ययावत लेबर रूम आणि मॉड्युलर OT यांच्या फॅसिलिटीज अवेलेबल केलेल्या आहेत. तर ही चिराग हॉस्पिटलची रुग्णसेवा अखंड चालू राहील आणि ह्या कार्यक्रमासाठी माझ्या मान्यवरांनी आणि आमच्या ज्या नातेवाईकांनी उपस्थिती दाखवली आहे, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. यापुढेही चिराग हॉस्पिटलची रुग्णसेवा सदैव चालू राहील.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.